बराचसा मिळतोय. हा बघा कसा मस्तपैकी, जर खाली ना वरचा तर खोबऱ्यासारखा लागतो डुकराचा matan. कैसा किलो? कटला बघा, मोठासा कटला. How many KG? पंबडू. तर इकडं बोलतायत ते पंबडू, आपल्या इकडं काय बोलतात नाही ते सांगा. बघा एकदम डोका बघितला ना, एकदम पुचून असा डोका बघायला मिळतोय माशाचा. इटिंग नाईस. हा, खायला एकदम भारी वाटतंय, बोलता लागतात बोलतोय. How many KG? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला बघायला मिळणार ते म्हणजे आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणममधील सिम्हाचलम हा एरिया आहे आणि या एरियामध्ये भरणारा मार्केट एकदम म्हणजे एकदम खूप एकदम सुंदर असा मार्केट. जर तुम्ही बघितलं ना मार्केटचा नजारा बघा तुम्ही, अशा प्रकारे नजारा आहे. आणि मार्केटमध्ये ना बऱ्याचशा प्रकारच्या गोष्टी मिळतात. या साईडला मिळते मच्छी, त्या साईडला मिळते भाजी आणि त्या साईडला मिळते मच्छी आणि तिकडे गेलं तर chikan आणि त्या साईडला matan. आणि या साईडला आपण जर बघितला ना तर बघायला मिळते ते म्हणजे पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळते डुकराचा matan. तर पाळलेल्या डुकराचा matan बाबाने इथं विकायला ठेवला आहे. KG 400, 400 रुपये किलो. आणि डुकराचा matan जर बघितलं ना तर वरची बघा ही कातडी आहे, ही खायला एकदम खोबऱ्यासारखी लागते बोलतात. त्याच्यानंतर हा जर वाटा घेतला तर 400 रुपये किलो. त्याच्यानंतर डुकराची काळजी बघा अशा प्रकारे. तर चला आता आपण चाललो मार्केटच्या आतमध्ये. या साईडला आपल्याला बघायला मिळणार आहे मच्छी. तर मित्रांनो हा मार्केटला आपण एकदा आलो होतो आणि शनिवारी म्हणजे शूट केला होता आणि शनिवारी मार्केट खूप कमी होता, त्याच्यामुळे मी बोललो सुद्धा होतो की रविवारी सुद्धा आपण येऊ आणि त्यासाठीच आज आपण आलो रविवारी. आणि रविवारी गोड्या पाण्यातली मच्छी बघायला मिळते आपल्याला. इकडं मोठा असा कटला, कटला बघा, मोठा असा कटला. How many KG? 200 KG, 200 रुपये किलो कटला बघा. टोटल कितना होगा किलो?
टोटल 10 किलो.
10 किलो. तर 10 किलोचा कटला आपल्याला बघायला मिळते बघा. आबा एकदम दणक्याच्या दणका कटला. त्याच्यानंतर मग बघायला मिळते आपल्याला इकडे रहू, रहू मासा, गोड्या पाण्यातली मच्छी. रहू KG
150 sir.
150 रुपये किलो बघा, 150 रुपये किलो रहू. त्याच्यानंतर इकडं आपल्याला मिळते बघायला मिळते त्याच्यात चांद मासा, चांद मासा. त्याच्यानंतर मग इकडं आपण गेलो तर वेगवेगळ्या प्रकारची गोड्या पाण्यातलीच मच्छी. इकडं जर आपण आलो या साईडला तर कोलब्या,
prawns
prawns how many KG?
220 kilo. बड़ा वाला అయితే 250.
250, 200. मोठावाला जर घेतला तर 200, 250 रुपये किलो. हे 200, 200 रुपये किलो बघा.
200.
तर अण्णा विकतो इकडं मच्छी आणि प्लस प्रॉन्स कोलब्या. त्याच्यानंतर आपण इकडं आलो मावशीकडं, तर मावशी विकायला बसले ती म्हणजे सोड.
400, 400, 400 रुपये किलो. हे बघा मोठं मोठं दणके असं सोड. इसका नेम नेम पंबडू, पंबडू. तर इकडं बोलतायत ते पंबडू, आपल्या इकडं काय बोलतात नाही ते सांगा. बघा एकदम डोका बघितला ना, एकदम पोचून असा डोका बघायला मिळतोय माशाचा. इटिंग नाईस. हा खायला एकदम भारी वाटतंय, बोलतं लागतात बोलतंय. How many KG? 800 all. 8 1 kg 800 kg, 800 रुपये किलो. म्हणजे हा खूप मोठा मासा, म्हणजे बघायला बारका वाटतंय पण प्राईजने खूप जास्तच म्हणजे जास्तच महाग आहे, म्हणजे टेस्टी असला मासा. 800 kg. बघा मला सुद्धा थोडा डाऊट वाटतं, त्याच्यामुळे परत विचारला. 800 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं आपल्याला बघायला मिळतं रहू, रहू आणि this fish KG हा 150, 150 रुपये किलो. बघा बारकी बारकी मासली आपल्याला बघायला मिळते. तिकडे एक टोल बघायला मिळतंय. मित्रांनो मार्केटला आपण सुरुवातच केली. मार्केटमध्ये ना बरीचशी गर्दी सुद्धा आहे, त्याच्यामुळे थोडासा शूट करायला प्रॉब्लेम येते, पण प्रत्येक गोष्ट तुम्हाला नक्कीच मी दाखवन. चला आता आपण चाललो मार्केटमध्ये. मार्केटचा ना नजारा सुद्धा तुम्ही घेत चला, कारण मार्केटमध्ये आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळते ती म्हणजे रहू मच्छी. कटला 11 11 किलोचा. तिकडं बघा तिकडं कमी होता, इकडं 11 किलोचा दणके असा मासा इकडं बघायला मिळते. ते म्हणजे आपल्याला मरल, मरल मासा जास्त करून जिवंत असतो मरल मासा. हे बघा जिवंतच आहे मरल मासा, लवकर मरत नाही तसा, पण खायला पण मस्त. How much? हा घेतला मासा तर 300 रुपये किलो. बघा जिवंतच असलेला मासा बघायला मिळतो मस्तपैकी. मार्केटचा ना नजारा. त्याच्यानंतर इकडं एकदम चालले खरेदी, एकदम दुकानं बघा कशी भरून ठेवले आणि एकदम दणक्याच्या दणक्या मासा तुम्ही बघितलात ना, प्रत्येक मासा गोड्या पाण्यातला मासा बघायला मिळतो. हे बघा कसला दणक्याच्या दणके मासा. त्याच्यानंतर इकडं आपण परत आलोय ते म्हणजे बघायला मोठा मरळ मासा मोठा बघण्यासाठी आलोय. हे बघा मोठा मासा हा आहे, हा सुद्धा जिवंत आहे. त्याच्यानंतर मांगूर मासा, मांगूर मासा पण इकडे विकला जातोय. हे बघा जिवंत मांगूर मासा. अण्णा how much? 100, 100 रुपये किलो मांगूर मासा जर बोललात ना तर स्वस्तच मिळेल. तर बघा मस्तपैकी मांगूर मासा जिवंत, आपल्याकडे खात नाही आणि काही काही ठिकाणी खातात, त्याच्यामध्ये इकडं पण लोक खातात, कारण इथं विकायला आहे मांगूर मासा. तर बघा दुकानामध्ये जास्तीत जास्त रूपचंद, मरल, हा रहू, रहू आहे ना, रहू रूपचंद <laughs> त्याला जडवा, जडवा, जडवा बोलतात त्याला, आपल्याकडे सांगा काय बोलतात ते. त्याच्यानंतर आपण इकडं आलो मावशीकडं, तर पुन्हा एकदा बघायला मिळते तो म्हणजे कटला fish. बरेचसे कटला fish आलेत मोठे मोठे. How many KG? KG KG 200, 200 रुपये. म्हणजे प्रत्येक ठिकाणी 200 रुपये कटल्याचा भाव बघायला मिळतोय.
मीडिया.
हां, यूट्यूब मरल मासा मर गया.
सोल मर गया.
मरल मासा, मोठा असा मरल मासा.
हाँ, मरल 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 मरल.
How much? How much? How much? हां, 300 kg.
300 नहीं, జిందా అయితే 400.
400, 400.
మరిగియా మరిగియా 300.
मर गया तो 300. अच्छा, म्हणजे जिवंत असला तर 400 आणि मेला तर 300 रुपये. This side name Maral, Maral fish, Maral.
మరల్ మరల్.
आपल्याकडे पण मरलच मासा बोलतात, तेलुगूमध्ये पण मरलच बोलतात. तर कोरमेन, कोरमेन, अच्छा, तेलुगूमध्ये कोरमेन बोलतात.
తెలుగులో కొరమేను,
तर हा असा मावशीचा असलेला सेट आहे.
బెంగాలీలో మరల్. సార్ పెద్ద చేప.
त्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळते इकडं बसून खालीच बसलेली आहेत बघा. इकडं बघायला मिळतं तर आता पहिल्यांदा शिवडा मासा. हा बघा शिवडा मासा. आतापर्यंत शिवडा मासा आपल्याला बघायला नव्हता मिळाला या मार्केटमध्ये. How much KG? KG 130, 130 रुपये किलो. बघा 130 रुपये किलो. त्याच्यानंतर मग इकडं आलो, नेम नेम, हा चिलापी, चिलापी मासा बघा. चिलापी मासा बऱ्याच ठिकाणी चिलापी मासा आपल्याला बघायला मिळतो. How much KG? 100 रुपये किलो, 100 रुपये किलो चिलापी शिवडा. यांची जी प्राईस असते ना ते रिजनेबलच असते, म्हणजे खाण्यासारखी असते प्रत्येकाला. तर इकडं चालले ते म्हणजे माशांची कटिंग. आणि या साईडला आपण आलो ना तर तेलुगूमध्ये बोलतायत बंगार पापा. हा बघा मासा बंगार पापा बघा कसा एकदम पेरीनी भरलेला बंगार पापा मासा. आपल्याकडं गोल्ड fish सुद्धा बोलतात. हा बघा टोटल किलो आहे बंगार पापा, 3 किलो, 3 किलोचा मासा बघायला मिळतोय. How much KG?
KG 130.
130. तर 130 रुपये कस्टमरसाठी लावले त्याने. 130 रुपये बंगार पापा म्हणजेच गोल्ड fish. बघा एकदम ताजा मासा, एकदम ताजा. जर बघितलं ना आतमध्ये ताजा बघायला मिळतो. त्याच्यानंतर इकडे होते ती कटिंग, कटिंग करण्यासाठी चाललेली मावशी बसले हे बघा. त्याच्यानंतर मग मुलेट मासा, मुलेट मासा how much KG? 400, 400 रुपये मुलेट मासा. मुलेट मासा बघा असा आहे, अशा प्रकारे. त्याच्यानंतर इकडं मरल मासा. त्याच्यानंतर आपण इकडं आलो तर या साईडला कोलब्या आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतात. तिकडं अण्णा ब्लॉगर <laughs> royaldadus, हां, only prawns all sale, sale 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 झाले बघा prawns. How much KG?
KG 250.
250. अच्छा, Timing, market timing?
Market timing morning 6 to afternoon 2:30.
2:30. And day?
Day, only day.
All day.
Sunday, Tuesday, Wednesday.
Wednesday म्हणजे सोमवारी, बुधवारी,
మంగళవారి, బుధవారం, ఆదివారం, సండే.
हां, आणि संडे. अच्छा, तर बघा मंगळवारी पण इकडं मार्केट ओपन असतंय. तर morning time
6 to 2:30.
2:30, 2:30 म्हणजे दुपारपर्यंत असलेला मार्केट आहे. तर मार्केटचा नजारा आपण अजून पण घेतोय त्या साईडला पण आणि त्या साईडला पण. तर आता आपण जाणार आहोत बघायला ते म्हणजे मटणाचा भाव. तर इकडं बघायला मिळते ते म्हणजे matan, वेगवेगळ्या प्रकारचं matan. मटणामध्ये तुम्हाला बघायला मिळते व्हरायटीज. हां, सिलेक्टेड ना, सिलेक्टेड म्हणजे जे आपण सिलेक्ट करतो ना तोच पीस आपल्याला दिला जातो. How much rupees 1 kg?
1 kilo 900.
900, 900 रुपये किलो matan बघायला मिळते. आणि मटणाचा बघा प्रत्येक ना हिस्सा हिस्सा काढून ठेवलेला आहे. जो आपण कस्टमर बोलतो ना तोच कस्टमरला इथून पीस पीस दिला जातो. मग तुम्ही चाप घ्या किंवा पायाचा भाग घ्या किंवा डोक्याचा गर्दन ज्याला आपण बोलतो. तर चला इकडं आपण आलो तर या साईडला बघायला मिळते ते कोंबडी टांगलेली आहे बघा कोंबडी. How much KG?
230.
230, 200 रुपये किलो आहे सध्या कोंबडीचा भाव. आणि बघा इकडे कोंबडी कटिंग सुद्धा केलेली आहे. त्याच्यानंतर इकडे सुद्धा बघायला मिळते ते म्हणजे गर्दी गर्दी आणि गर्दीमध्ये बघायला मिळते ते म्हणजे matan. बघा matan how much KG?
900 रुपया.
900, म्हणजे 900 रुपये फिक्स रेट. तिकडं पण 900, इकडं पण 900. त्याच्यामध्ये आपण सिलेक्टेड भाग घेऊ शकतो बघा अशा प्रकारे. हे बघा कसे चांगले ते म्हणजे पीस पीस. तिकडं होते तो म्हणजे खिमा, मटणाचा खिमा. This keema how much KG?
1200 रुपया.
1200, 1200 रुपये किलो जर खिमा करून. तर इकडे बघितलं ना तुम्ही तर शेडसाठी वापरतात ते म्हणजे नारळांची पाती, खास करून ना थंड राहतो आणि वरती त्यांनी प्लास्टिक टाकलं. तर बघा हा असा नजारा आहे. इकडे जर आपण नजारा बघितला तर या दुकानामध्ये बरीचशी मच्छी आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामध्ये सर्वात वेगळ्या प्रकारची मासली ते म्हणजे prawns. How much KG?
Yeah, 400.
400. और ये 300, 300 रुपये आणि 400 रुपये किलो सोड.
300.
त्याच्यानंतर आपण या साईडला आलो ना तर ह्या दुकानात थोडासा खास मासा आपल्याला बघायला मिळतो, तो म्हणजे कोचा. हे बघा कोचा.
వేరే ఎవరు అలాగే.
How much KG?
KG 400.
400, 400 रुपये किलो कोचे. हे बघा 400 रुपये किलोने विकला जाते कोचा. त्याच्यानंतर इकडं कोलब्या. त्याच्यानंतर मार्केट आहे ना, खूप मोठा मार्केट आहे. अजून आपण ही आहे ना ही एकच लाईन घेतली ही. आता आपण चाललो त्या साईडला.
आणि इथं गर्दी लागली ती म्हणजे मच्छी कटिंग करायसाठी लागलेली गर्दी, कारण प्रत्येक माणूस मच्छी कटिंग इथूनच करून जातो, घेऊन जातो. कारण आपल्याकडं जिथं मच्छी घेतो ना आपण विकत, तिथं मच्छीच कट करून दिली जाते. तसं इथं नाही, मच्छीसाठी थोडे एक्स्ट्रा पैसे मोजावे लागतात. How much KG cutting?
400.
KG
KG को कटिंग को
30 रुपये. 1 KG का 30 रुपये? म्हणजे 1 किलो जर आपण मच्छी आणली तर 30 रुपयामध्ये इथं कटिंग करून दिली जाईल. मग ती मच्छी कुठली का ना असत. तर तिकडं बघा चालले ती म्हणजे जाळायला, कोंबडी जाळायला सुरुवात केली, कोंबड्यांची पिसं. त्याच्यानंतर how much KG? 250, 250 रुपये. और अगर जला के खाएंगे तो 260, 10 रुपये एक्स्ट्रा KG, 10 rupees extra, म्हणजे 10 रुपये एक्स्ट्रा. आणि जर और ऑल पूरी अगर मुर्गी खाए तो जला के ले लिया, परचेस किया तो पूरा
कितना किलो रहता उतना किलो.
10 10 रुपीज एक्स्ट्रा. तर 10-10 रुपये एक्स्ट्रा. तर तुम्हाला मी आता दाखवतो इकडं कोंबडी कशी जाळून विकली जाते ते बघा. पूर्ण कोंबडीची पिसं आहेत ना, पहिले तर काढली, त्याच्यानंतर त्याला हळद लावले, त्याच्यानंतर मग त्यांनी जाळायला सुरुवात केली हे बघा. आणि त्याच्यानंतर मग कटिंग होणार आणि मग ही विकली जाणार आहे. एक तर किलो किलोवर किंवा कोणाला जर पाहिजे असेल पूर्ण तर पूर्ण. किलोच्या मागं 10 रुपये extra. How much KG? Total KG कितना होगा?
1 KG 240.
240.
40. 1 KG 2 KG.
हां, तिथं 240, हे 2 KG. हां, 2 किलोची कोंबडी आहे ही बघा.
हाँ.
आता इथं चालली प्रोसिजर. तर चला कोंबडी इकडं भाजतात, पिसं जाळतायत, तोपर्यंत आपण बघूया तिकडचा मार्केट. तर या मार्केटमध्ये आपण आल्यानंतर ना मासं तेच बघायला मिळतात, खास करून त्याच्यामध्ये जे वेगवेगळे मासं आहेत ना मी दाखवतो. तिकडे बघा, बघायला नंतर म्हणजे मांदेली. How much KG? 200, 200 रुपये किलो मांदेली. आणि जर मांदेली जर तुम्ही बघितली ना तर सफेद मांदेली आहेत. त्याच्यानंतर मग बघायला मिळते आपल्याला हा वेगळ्या प्रकारचा मासा हा बघा. 3 piece how much?
200.
200, 200 रुपये. 200 रुपयाला 1, 2 आणि 3 मासे. तर हा असा नजारा आहे इकडचा. याच्यामध्ये बघायला मिळते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मच्छी, ती म्हणजे समुद्रातली जास्त मच्छी इकडे बघायला मिळते या साईडला. हे बघा या साईडला असलेल्या समुद्र चिंबोऱ्या. How much KG Anna?
250 kilo.
250, 200 रुपये किलो समुद्रातील खेकडे. हे बघा, हे कधी मी खाल्ले नाही, पण सुद्धा एकदा टेस्ट करून तुम्हाला नक्की सांगेन कसे लागतात ते. त्याच्यानंतर मग सुरमई, सुरमई ना
ఉంజురు.
వంజురం వంజురం.
उंजुडूम, तेलुगू उंजुडूम, उंजुडूम तेलुगूमध्ये याला उंजुडूम बोलतात आणि आपल्याकडे सुरमई.
వంజురం.
How much KG? 1 piece
1 piece 500.
500, 500.
800, 900.
900. और ये?
8, 900.
900, 900 आणि 500 रुपये सुरमई. त्याच्यानंतर मग छोटा बागडा, बांगडा ना?
हाँ, काकड़ा.
हा काकडा तेल काना करतो, काना.
अरे काना करता. 150 किलो.
काना करतो. 150.
150.
150 रुपये किलो बांगडा. त्याच्यानंतर इकडे ही जी मच्छी आहे ना, ही सर्व समुद्राची. हा बघा सेटअप कसा घेऊन बसलाय. त्याच्यानंतर मग हा सेटअप एकदम छोट्या छोट्या माशांचा setup. How much all? 100, 100 रुपयाला जर पूर्ण जर घेतलं तर. त्याच्यानंतर छोटं छोटं लावलेलं आहे तिकडे, ते म्हणजे वाट. त्याच्यानंतर how much? 100, 100 रुपयाला सोड आहे बघा. How much अम्मा? अम्मा, 50, 50 रुपयाला बारके बारके मासे आपल्याला बघायला मिळतात. आणि इकडे जी बसलेली आहे आणि इकडं चालले ती म्हणजे कटिंग. कटिंग बघा, 10 किलो कटला माशाची कटिंग इकडं. त्याच्यानंतर इकडं पण कटिंग कटिंग करायचा जो सेटअप आहे ना, तुम्ही बघितला ना, बघा किती मच्छी कट केली असेल तिकडं. बघा पूर्ण ढीकच्या ढीक लागलाय. ते बघा खवलांचा ढीक. तर इकडं सुद्धा कटिंग आणि इकडं पण चालले कटिंग. हे बघा ढीक बघा किती, म्हणजे सकाळपासून किती कटिंग केले असेल माशांची ढीक. तर मार्केटचा नजारा ना एकदम मस्तपैकी वाटला मला. खास करून तिकडं मिळते ती म्हणजे गोड्या पाण्यातली मच्छी आपल्याला बघायला मिळाली. त्याच्यानंतर मग इकडं बघायला मिळाली ती म्हणजे खाड्या पाण्यातली मच्छी. हे दोन ग्रुप आहेत आणि त्याच्या त्या तिकडं आपल्याला बघायला मिळते म्हणजे एकतर chikan आणि matan. तर चला मित्रांनो, आता आपण इथंच व्हिडिओ थांबूया. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.